कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एका बत्तीस वर्षीय कामगाराचा यंत्रामध्ये अडकून मृत्यू झाल्याची घटना दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील बी ए बी एन या कंपनीमध्ये घडल्याची माहिती समोर येते आहे. कामगाराचा मृतदेह तब्बल सहा तास यंत्रामध्ये अडकून राहिल्याने नातेवाईकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील राहुरी वांबोरी रस्त्यावर B A B N Herbal Innovations Private Limited company आहे. भरत आसाराम माळवदे, वय वर्ष बत्तीस, राहणार मोरेवाडी, वाय वांबोरी हा त्या कंपनीमध्ये कामगार होता. भरत माळवदे हा दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता कंपनीमध्ये कामाला गेला. कंपनीमध्ये कामकाज करत असताना भरत माळवदे हा कंपनीतील यंत्रामध्ये ओढला गेला. त्यातच त्याचा जबर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. तब्बल सहा तास मृतदेह यंत्रामध्ये अडकून होता. त्यामुळे नातेवाईकांनी प्रचंड संताप व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एका तरुण कामगाराचा मृत्यू झाल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस हवालदार संजय राठोड, राहुल झिने, सुनील निकम आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर मृतदेहाला यंत्रामधून बाहेर काढून वांबोरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. शोकाकुल वातावरणात अंत्यविधी करण्यात आला. मयत भरत आसाराम माळवदे हा अविवाहित असून त्याच्या पश्चात आई, वडील आणि एक भाऊ असा परिवार असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.